माऊली नामाचा जयघोष आणि हजारो वैष्णव भक्तांच्या उपस्थितीत डोळ्यांचं पारणं फेडणारा रिंगण सोहळा झाला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील मानाचे अश्व या रिंगण सोहळ्यात सहभागी झाले होते. कागल तालुक्यातील बामणी इथल्या पांडुरंग भजनी मंडळानं अखंड हरिनाम सप्ताहाच्या 129व्या वर्षानिमित्त हा रिंगण सोहळा आयोजित केला होता.
कागल तालुक्यातील बामणी इथं अखंड हरिनाम पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 9 वाजता गावातील विठ्ठल रुक्माई मंदिरापासून अश्वपूजन दिंडी सोहळ्यास सुरुवात झाली. टाळ मृदुंगाचा गजर, मुखी जय हरी विठ्ठलचा गजर आणि माऊलींच्या जयघोषात गावातून दिंडी काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा केलेले आबालवृद्ध या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. फुगडीचा फेर, टाळांचा ठेका यामुळे भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. या दिंडी सोहळ्यात बामणी गावासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दुपारी 12:30 वाजता रिंगण सोहळा झाला. श्री क्षेत्र आळंदीच्या रिंगण सोहळ्याच्या धर्तीवर अंकलीकर शितोळे सरकारांच्या मानाच्या अश्वांना पाचारण करण्यात आलं होतं. भर दुपारच्या रणरणत्या उन्हातही भाविकांनी अश्वाचा रिंगण सोहळा देहभान हरपून अनुभवला. त्यानंतर अश्वांच्या पायाखालची माती कपाळी लावण्यासाठी भाविकांनी चांगलीच गर्दी केली होती. दरम्यान दिंडी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीनं गावात स्वच्छता मोहीम राबवली, तर गावातील सार्वजनिक मंडळांच्या कार्यकर्त्यांनी भाविकांसाठी अल्पोपहार, ताक, सरबत याची सोय केली होती.